नमस्कार, मी अमित मुंडिक, फाईव्ह के मध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभेचं बिगुल वाजलेलं आहे. एकीकडे आहेत भाजपाचे उमेदवार मुरलीधर मोहोळ, तर दुसरीकडे आहेत काँग्रेसचे उमेदवार रवींद्र भाऊ धंगेकर. अ, आज आपल्यासोबत आहेत रवींद्र भाऊ धंगेकर. भाऊ नमस्कार. अ, ही जी लोकसभेची निवडणूक आहे, कशी तयारी सुरू आहे?
आता बैठक झालेली सर्व पक्षाची आमच्या इंडिया फ्रंटची, आणि ह्याच्या म उद्यापासून आमचं कामाचं लाईनअप होईल आणि सगळ्यांची बैठक झाली, चर्चा झाली, आमचे बेले बेले सगळी तयारी पूर्ण झालेली आहे आणि आता आम्ही ब- निवडणुकीला समोर उद्यापासून चालू आहे.
भाऊ, विकासाचे कोणते मुद्दे घेऊन आपण समोर जाणार आहात?
आता विकासाचे मुद्दे आपण बघितलं असेल, दहा वर्ष भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे देशामध्ये, पुणे शहरामध्ये, आणि दहा वर्षात काय झाले पुणेकरांना सगळं माहिती आहे. आणि जे मुद्दे त्यांच्याकडनं राहून गेलेत म्हणजे मनमोहन सिंग पंतप्रधान असताना पुणे शहराला साडेतीन हजार कोटी रुपये दिले आणि ह्या काळामध्ये चार साडेचारशे चारशे कोटी रुपयामध्ये आमचे स्मार्ट सिटीला दिले आणि ती गोंधळली बी, ती कुठे गेली ती बी कळली नाही. म्हणजे कुठलं प्लॅनिंग नाही. आणि मेट्रोचा डी पी आर काँग्रेसने केला होता आणि ज्या पायाभूत सुविधा ज्या काँग्रेसने पूर्वीपासून केल्या, पण त्याला गती देण्याचं काम यांनी केलेलं नाही. त्यामुळे आता पायाभूत सुविधा मग पाण्याचे प्रश्न असेल, रस्त्याचे प्रश्न असेल, पर्यावरण असेल, वाहतूक असेल, ह्या सगळ्या गोष्टीचा सारासार अभ्यास केला तर आता पुन्हा कितीतरी मागे गेलेलं आहे. आणि आज त्या त्याचबरोबर आज गुन्हेगारीचा प्र प्र प्रश्न आहे, कोयता गँगे, अंमली पदार्थ आहेत, पुणे विद्येचं माहेर गेले. अशा वेळेला पुणे शहरामध्ये काय चांगली परिस्थिती दिसत नाही. कोट्यवधी रुपयाचा अंमली पदार्थ सापडलेला आपण बघतोय आणि गृह खात्याचं दुर्लक्ष, म्हणजे ह्या सगळ्या जर गोष्टीचा विच सारासार विचार केला तर आज पुणे शहर कितीतरी मागे आहे आत्ताच्या दुनियेमध्ये, तर ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
शेवटचा प्रश्न, अमोल कीर्तीकर यांना ईडीची म्हणजे महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांना ईडीची नोटीस, त्याला समन्स देण्यात आली, याकडे कसं बघता?
बघा, मी सांगितलं की महासत्ता घाबरलेली आणि महासत्ता इतकी घाबरली की त्यांना जे भ्रष्टाचारी लोक असतात त्यांना वाटतात समाजापुढं आणायचा प्रयत्न करतात, मग त्यांना त्रास द्यायचं, आपल्या पक्षात घेऊन जायचं. आता त्यांचे वडील गजानन कीर्तिकर त्यांच्याकडे, मग एकाच कुटुंबातले आणि मग एकाच कुटुंबातल्या माणसाला एकाला एक न्याय आणि एकाला एक न्याय, म्हणजे ही महासत्ता घाबरलेली आहे आणि इतकी प्रचंड घाबरली की त्यांना असं वाटतं की आपल्या हातातून सत्ता जाते का काय. मग मागच्या आठवड्यामध्ये केजरीवाल साहेबांना अटक केली, सोरेनला अटक केली, आज जे ईडीच्या वा वाटेवर होते त्यांना पक्षामध्ये घेतलं, आदर्श घोटाळा अशोक चव्हाण साहेबांना. म्हणजे ह्या सगळ्या जर पद्धतीचा आपण अभ्यास केला तर ह्याच्यामध्ये ते घाबरलेले आहेत आणि लोकशाहीला घातक आहे. लोकशाहीला आता टिकते का ना अशी परिस्थिती आहे, संविधान टिकतं का ना अशी परिस्थिती आहे आणि आपल्या देशाचा मुख्य गाभा संविधान आहे आणि या संविधानालाच आता फाटा द्यायचं काम हे लोक करतात, हे चुकीचं आहे. आणि आता लोकशाहीची लढाई पहिली करावी लागणार आहे आपल्याला. ह्या लो निवडणूक ही लोकशाही जिवंत ठेवण्यासाठीच आपल्याला लढावं लागेल. तर लोकशाही जिवंत नाही राहिली तर तुम्ही आणि मी हे देशामध्ये एकही शब्द बोलू शकणार नाही अशी परिस्थिती निर्माण झाली.
धन्यवाद भाऊ दिलेली आहे प्रतिक्रियेबद्दल. तर हे होते लोकसभेचे उमेदवार रवींद्र भाऊ धंगेकर. कॅमेरामॅन निखिल सोबत अमित मुंडे, पुणे.